नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी अमोल गायके आपल्या सर्वांचं लक्ष्य करिअर अकॅडमी छत्रपती संभाजीनगर या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणारा पझल हा घटक त्या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पझल या घटकावर तुम्हाला 25 प्रश्न म्हणजेच टेट परीक्षेमध्ये 5 पझल आणि 25 प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जात असतात आणि हे प्रश्न अत्यंत सोपे असतात. या प्रश्नांना सोडवण्यासाठी आपल्याला कमीत कमी वेळ कसा लागला पाहिजे किंवा कमीत कमी वेळामध्ये या पझल कशा सोडवल्या पाहिजे हे आजच्या लेक्चरच्या माध्यमातून आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांनाही या चॅनलची लिंक पाठवा. बघा, आजच्या लेक्चरमधील आपला पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे सर्क्युलर बेस अरेंजमेंट, म्हणजे या ठिकाणी बैठक व्यवस्थेवरती तुम्हाला प्रश्न विचारले जात असतात आणि बैठक व्यवस्थेवर तुम्हाला एक पझल आणि त्या ठिकाणी खाली त्याच्या खाली 5 उपप्रश्न त्या ठिकाणी दिलेले असतात. प्रश्नांना सुरुवात करू. प्रश्न बघा, निर्देश 1 ते 5 पर्यंत म्हणजे 5 प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. खालील माहितीचा काळजीपूर्वक अभ्यास करा आणि खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 6 व्यक्ती दिलेल्या आहेत ज्या L, M, N, O, P आणि Q आहे. एका गोलाकार टेबलाभोवती बसलेले आहेत. ते सर्व केंद्रबिंदूकडे बघत आहेत, <clears throat> केंद्रबिंदूकडे बघत आहेत, परंतु त्याच क्रमाने असणे आवश्यक नाही आणि त्याच क्रमाने आपल्याला त्या ठिकाणी दिले सुद्धा जाणार नाही, आपल्याला ते लावावं लागतील. आता खाली ही माहिती दिलेली आहे आणि ह्या माहितीच्या आधारे त्या ठिकाणी आपल्याला ती पझल सोडवायची आहे आणि त्याच्यावरती जे 5 उपप्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. मग पझल कितीही मोठी असली विद्यार्थी मित्रांनो तर बघा त्यामध्ये काही ना काही छोटासा क्लू दिलेला असतो, त्याच्या माध्यमातून आपण ती पझल चांगल्या प्रकारे सोडवू शकतो. मग एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवायची, पझल कितीही मोठी असेल तर त्या ठिकाणी च्या लागलेला व्यक्ती तुम्हाला त्या ठिकाणी शोधता आला पाहिजे. मग तो कधी कधी माहितीच्या पहिल्या वाक्यात असेल, दुसऱ्या वाक्यात असेल, तिसऱ्या वाक्यात असेल किंवा शेवटच्या वाक्यात असेल, पण तुम्हाला जी दिलेली पझल आहे ती पझल च्या लागलेल्या कार्यकर्त्यापासून त्या ठिकाणी सोडवायला सुरुवात करायची आहे. मग इथं बघा प्रश्न सोपा आहे, प्रश्नांची लेवल ही थोडी थोडी वाढत जाईल. एन हा क्यूच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर बसलेला आहे. सर्वात अगोदर बघा 6 व्यक्ती आहे, 6 व्यक्तीसाठी सर्कल काढा, 2 4 6. आणि मेन गोष्ट म्हणजे सर्वजण जे आहे ते केंद्राकडे बघत आहे.
मग त्यानंतर जी माहिती दिली आहे ती माहिती त्या ठिकाणी त्यांना बसवा. सांगितलंय बघा, एन हा क्यूच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर बसला आहे. आता सर्वजण या ठिकाणी जर केंद्राकडे बघत असेल तर त्यांचा उजवा हात या दिशेने येणार आहे आणि डावा हात या दिशेने येणार आहे. मग इथं बघा क्यूच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर एन आहे. मग आपण इथं क्यू घेऊ आणि तुम्ही कुठेही घेतला तरी चालतो, तसं काही इथंच घेतला पाहिजे असं काही आवश्यक नाही. क्यूच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर एन आहे, पहिलं वाक्य या ठिकाणी बसलेलं आहे. नंतर बघा क्यू आणि ओ दोन्ही जवळ बसलेले आहे, म्हणजेच हा क्यू जो ओ जो आहे तो क्यूच्या इथं असेल किंवा इथं बी असेल. मग या ठिकाणी दोन शक्यता निर्माण झालेल्या आहेत आणि दोन शक्यता निर्माण झाल्या असतील तर लगेच तुम्ही दुसरा सर्कल त्या ठिकाणी ड्रॉ करून घ्यायचा. मग लगेच दुसरा सर्कल, त्याच्यावर 2, 4 आणि 6 व्यक्ती, लगेच क्यू, क्यूच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर एन आणि बघा यो ओ आणि एन जवळ आहेत. मग ओ आणि एन, ओ आणि क्यू बरं का, ओ आणि क्यू जवळ आहेत ते जवळ घेतले. मग इथं अगोदर आपण ओ घेतला आहे तर ओला आता इथं घ्या, म्हणजे ओ आणि क्यू दोघं जवळचे शेजारी झालेले आहेत. नंतर ओ आणि एन मध्ये, ओ आणि एन मध्ये बसलेल्या व्यक्तींची संख्या क्यू आणि पी, क्यू आणि पी. मग बघा ओ आणि एन मध्ये जर पाहिलं तर किती आहे, कोणीच नाही, इथं कोणीच नाही आहे. आणि इथं बघा किती आहे, इकडनं 2 आहे आणि इकडनं पण काय आहे, डावीकडून पण 2 आहे, उजवीकडून पण किती आहे, 2 आहे. आता ओ आणि एन मध्ये इथं कोणीच नाही आहे, याचा अर्थ क्यू आणि पी या ठिकाणी कोणीच नसणार. बघा या सर्कलमध्ये ओ आणि एन मध्ये कोणी नाहीये तर क्यू आणि पी मध्ये या ठिकाणी कोणी असणार नाही. मात्र या सर्कलमध्ये या ठिकाणी ओ आणि एन मध्ये 1 आणि 2 आहे, इकडनं पण 1 आणि 2 आहे, तर या सर्कलमध्ये आपल्याला क्यू आणि पी मध्ये किती व्यक्ती पाहिजे, 2 व्यक्ती पाहिजे. मग आपण इकडनं जर 2 सोडले, इकडनं 2 सोडले तर कोण येईल, पी येईल. <clears throat> म्हणजे दोन्ही आकृत्या त्या ठिकाणी आपण व्यवस्थित त्या ठिकाणी बसलेले आहेत. आता पुढं काय सांगताय बघा, <clears throat> सारखीच आहे. त्यानंतर पुढं सांगितलेलं आहे यम हा, आता यम संदर्भात माहिती आहे, यम हा पी आणि एल दोघांच्या शेजारी बसत नाही. म्हणजे यम नावाचा जो कार्यकर्ता आहे तो पीच्या शेजारी बसत नाही आणि एलच्या सुद्धा शेजारी बसत नाही, म्हणजे हे जवळजवळ आले पाहिजे नाही. मग आता या ठिकाणी बघा आपल्याकडं पी आहे आणि राहिले कोण आहे, यम आणि एल. मग आपण यमला एक तर इथं बसू शकतो, एलला एक तर इथं बसेल. मग एल इथं बसवला तर यम इथं बसावं लागेल. आणि त्यांनी स्पष्ट माहिती सांगितलेली आहे का यम हा पी किंवा एल ह्या दोघांच्या शेजारी बसत नाही. याचा अर्थ ही जी पहिली आकृती आहे ती आपली चुकलेली आहे. आता दुसऱ्या आकृतीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी प्रश्न सोडून घेऊ. मग बघा एलच्या शेजारी एम नाही पाहिजे किंवा पीच्या शेजारी एम नाही पाहिजे. मग आता आपण इथं जर एम टाकलं तर चालणार नाही, कारण त्यांनी सांगितलं पी जवळ एम पाहिजे नाही. मग आपण इथं एम घेऊ शकत नाही, मग आपण इथं एम घेणार. आणि त्यानंतर एकच कार्यकर्ता राहिलेला आहे, तो कोण आहे? एल आहे. कोण आहे? एल. अशा प्रकारे आपण सर्वच्या सर्व त्या ठिकाणी व्यक्ती परफेक्ट त्या ठिकाणी बसवलेले आहेत. आता याच्यावर तुम्हाला पुढे प्रश्न असतात, ते प्रश्न कसे असतात ते आपण बघू. बघा, प्रश्न क्रमांक 1 तुम्हाला दिलेला आहे आणि प्रश्न क्रमांक 1 सांगतोय बघा, यमच्या उजवीकडून तिसरा कोण बसलेला आहे. मग आपल्याला इथं परत आपलं दुसरं जे आपण जे बसवलेले कार्यकर्ते आहेत त्यांच्या परत जागा इथं बसावं लागेल. बघा, आपण या आकृतीत बसवले होते, ती आकृती आपण इथं ड्रॉ करून घेऊ. 1 2 3. मग इथं कोण होतं? क्यू, इथं होता एन, त्यानंतर इथं होता M, M P L O, P L आणि ओ, असे 6 व्यक्ती त्या ठिकाणी बसलेले आहेत. आणि विचारलंय बघा, खालीलपैकी कोण यमच्या उजवीकडून तिसरा आहे? यमच्या उजवीकडून तिसरा. आता हा जर यम जर आपण इथं घेतला तर यमची ही झाली डावी साईड आणि ही झाली उजवी साईड. मग यमच्या उजवीकडून तिसरा तर पहिला, दुसरा आणि तिसरा कोण आहे? यल आहे. म्हणजे पर्याय क्रमांक ई हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 2 सांगितलाय बघा, अंतिम मांडणीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? मग यल हा ओच्या लगेच उजवीकडे बसतो का? यल हा ओच्या लगेच उजवीकडे बसतो का? मग इथं बघा, आता ओ असा आहे, ओचा उजवी बाजू ही येणार, डावी बाजू ही येणार. मग यल हा ओच्या उजवीकडे लगेच बसला का? बसला. यल हा ओच्या लगेच उजवीकडे बसतो, बरोबर आहे. एन आणि ओ मध्ये दोन व्यक्ती बसतात, एन आणि ओ मध्ये दोन व्यक्ती बसतात. एन इथं आहे, ओ इथं आहे, डावीकडून मोजले तरी 2 आहे आणि उजवीकडून मोजले तरी 2 आहे, बरोबर आहे. एम हा पीच्या उजवीकडून दुसऱ्या स्थानावर आहे, एम हा पीच्या उजवीकडून दुसऱ्या स्थानावर, पी ची उजवी साईड पहिला 1, दुसरा 2, इथं पहिलं इथं दुसरं, पी एम हा पीच्या उजवीकडून दुसऱ्या स्थानावर आहे, बरोबर आहे. एल आणि ओ दोघेही एकमेकांजवळ बसत नाही, एल आणि ओ दोघेही एकमेकांजवळ बसत नाही, इथं तर बसत आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. याचा अर्थ 1, 2 आणि 3 बरोबर पाहिजे. कुठं हे 1, 2 आणि 3 बरोबर, पर्याय क्रमांक ई हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. चला प्रश्न क्रमांक 3 बघा.
चला आकृती काढून घेऊ आपण. परत एकदा 6 लोकांची आकृती आपल्याला दिली आहे, मग 6 लोक काढून घ्या. इथं क्यू होता, इथं एन आहे, इथं एम आहे, इथं पी, इथं एल आणि इथं ओ. बरोबर आहे का आकृती? चला L O Q M N P बरोबर आहे. चला मग आता इथं काय सांगितलंय बघा, जेव्हा एमच्या उजवीकडून मोजले जाते तेव्हा एम आणि पी मध्ये किती व्यक्ती बसतात. आता एमच्या उजवीकडून मोजले जातात, उजवीकडं म्हणजे इकडं मोजावं लागेल राईट साईडला, 1 2 आणि 3. एमच्या उजवीकडून मोजले जाते तेव्हा एम आणि पी मध्ये किती व्यक्ती बसतात, तर 1 2 आणि 3 व्यक्ती बसतात. मग यांच्यामध्ये 3 व्यक्ती आहे. पर्याय क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. प्रश्न समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा खालील 5 पैकी आता चौथा प्रश्न आहे, खालील 5 पैकी 4 विशिष्ट प्रकारे सारखे असतात आणि म्हणून एक गट तयार करतात, तर खालीलपैकी कोणता त्या गटाचा नाही. मग बघा एल आणि क्यू मध्ये काय आहे बघा, एल आणि क्यू, एल आणि क्यू मध्ये एकचा गॅप आहे बरोबर. ओ आणि एम, ओ आणि एम एकचा गॅप आहे बरोबर. क्यू आणि एन, क्यू आणि एन ह्या दोघांमध्ये एकचा गॅप आहे. आता इथं एल आणि पी आहे बरं का, दिसत असेल ना सर्वांना, एल आणि किती आहे पी. मग आता इथं एल आणि पी इथं एकचा गॅप नाही आहे, जवळजवळ आहे, म्हणजे इथं हे वेगळं दिसतंय. आणि शेवटचा ई नंबरचा पर्याय आहे एम आणि पी, एम आणि पी. मग एम आणि पी मध्ये यांचा एकचा गॅप आहे. म्हणजे बघा प्रत्येक ठिकाणी दोन कार्यकर्त्यांच्या मध्ये एक एक कार्यकर्ता बसलेला आहे. फक्त ई, पी आणि एल, पी आणि एल हे दोघंच असे आहे की त्यांच्यामध्ये कोणीही बसलेलं नाहीये, म्हणून वेगळा जो असणार आहे तो वेगळा आहे पी आणि एल. चला आजच्या लेक्चरमधील शेवटचा प्रश्न 5 नंबरचा. आपल्याला पझल दिली आहे, ते आपण बसवले आहेत 1 2 आणि 1 3. मग इथं बघा क्यू एम, इथं कोण होतं पी का, एन, एन पी एल आणि ओ. आता विचारलं आहे जर एल आणि क्यू यांच्या जागेची व एन आणि पी यांच्या जागेची अदलाबदल केली तर खालीलपैकी कोण ओच्या उजवीकडून दुसरा असेल. मग जागा कोणाकोणाच्या बदलायच्या आहे बघा, एल आणि क्यू यांची जागा बदलली, मग इथं एलच्या जागी क्यू आला आणि क्यूच्या जागी एल आला, आणि एनची जागेची व आणि एनच्या जागेची अदलाबदल केली तर खालीलपैकी कोण ओच्या उजवीकडून दुसरा असेल? आता एनची जागा कोणासोबत बदलायची आहे ते दिलेलं नाही बघा. एनची जागा कोणासोबत बदलायची आहे ते दिलेलं नाहीये. एक मिनिट मी प्रश्न चेक करून घेतो. ओ आणि एनची बघा काय आहे, ओ आणि एन, इथं ओ आहे, ओ आणि एन यांच्या जागेची अदलाबदल केली. मग आता इथं एन आला आणि इथं ओ आला, अदलाबदल केली तर खालीलपैकी कोण ओच्या उजवीकडून दुसऱ्या स्थानावर आहे? ओ इथं आहे, ओची उजवी साईड इथं पहिला व्यक्ती आहे आणि ओची दुसरी साईड इथं दुसरा आहे. तर ओच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर कोण आहे तर त्या ठिकाणी यल आहे. पर्याय क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. तर बघा अशा प्रकारे पझलवरती आपण 5 प्रश्न पाहिलेले आहेत. मग जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत किंवा शिक्षक बंधू आणि भगिनीपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मिळत जातील. या ठिकाणी थांबू. सर्वांना जय हिंद.